मैत्रीचा अलगद स्पर्श म्हणजे फुलपाखराने फुलासंगे केलेले वर्तन आणि फुलपाखराचा हर्ष. आपलं जीवन हे फांदीला आलेल्या कळीवाणी असते. दोन चार मने हर्षित करण्यात मुखात गोड वाणी असते. शून्यातही जग आपणाला निर्माण करता येतं, पण समुद्राकाठी उमटलेल्या पावलांना फक्त लाटांनाच बुजवता येतं. सुखाच्या अनेक वाटा असाव्या, दुःखाच्या नसाव्या. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझी इच्छा आकांक्षा पूर्ण करण्या धर्तीवर पऱ्यासमवेत चांदणे उतराव्या. जुन्या आठवणींना उजाळा देताना बरं वाटतं, पण अशा काही आठवणी असतात की डोळ्यात पाणी येतं. तिचा आणि माझा घडलेला तो क्षण आठवून मी मनात हसलो. तो कोणता क्षण होता हे विचारण्यासाठी दुसऱ्या मुलीच्या प्रेमात फसलो. जुन्या स्वप्नांना उजाळा दे, नव्या आठवणींना जुनी आठवण दे. जरी झालास मोठा मोठी तरी सर्वांना प्रेमात सामावून घे. पाण्याने भरलेला ढग पावसाळ्यात रिकामा होतो. प्रेमाने बोलले तर दुश्मनही मित्र होतो. उद्याच्या कामासाठी तयारी आजच केलेली बरी असते, कधी कधी फायदा होतो. त्यांच्या विचारश्रेणीवर विचार करण्यासाठी मला खूप विचार करावा लागला. राज ठाकरेंसारखं कर्तृत्व उभारण्यासाठी नुसता विचार करून चालत नाही. जनतेचा पाठिंबा असला तरी माणूस कधी कधी फसतो. कोण कशासाठी लढेल ते सांगता येत नाही. आपण त्यांच्याशी न लढलेलं बरं, कधी कधी तोट्यात पडू शकतं. व्यंगचित्रकार बनण्यासाठी स्वतःला व्यंगत्व आणावं लागतं काय, म्हणून मी व्यंगचित्रकार बनलो नाही. मुळात व्यंगचित्रकार काय आहे हेच मला कळलं नाही. सहज मी लेखणी उचलली आणि तीन चार शब्द रेखाटले. त्यात फक्त तुझे न तुझेच नाव आली. मनात माझ्या तुझ्याबद्दलची आपुलकी प्रेमभावना जागी झाली. दुसऱ्याने केलेल्या साफसफाईला नावं ठेवण्यापेक्षा आपणच साफसफाई करून बघितलेली बरी. कामातला फरक कळतो आणि होणारा त्रास पण कळतो. उद्याचे काम परवा करायचे असेल तर मी आजच कामाला सुरुवात करतो, फायद्याचे असते. जरी रडलो तुझ्या आठवणीत तरी अश्रू येऊ देणार नाही. प्रतिमा तुझी डोळ्यात उतरवलेली सहज पुसून जाऊ देणार नाही. पण पहिली गोष्ट तर मी तुझ्या आठवणीत कधी रडणारच नाही. पावसाळ्यात पावसात सर्वजण भिजतात पण तू कधी दिसली नाहीस. पावसाचे थेंब ओठावर घेण्यात आणि स्वतःला चिंब करण्यात तू कधी भिजली नाहीस. प्रेमात कसे हाल होतात हे दुसऱ्याला विचारण्यापेक्षा स्वतः प्रेमात पडून बघितलेलं बरं. त्याच्या जखमेवर मीठ चोळायला नको. आई तुला वर्णवू किती, माझं मनच भरत नाही. तुझी माया एवढी मोठी महान आहे की मी मरणोपरांत तिला विसरू शकत नाही. असं वाटतं समोरासमोर बसून खूप बोलावं, मनातलं सारं तुला सांगून हृदयास तुला लावून घ्यावं, फुलपाखरू होऊन तुझ्या ओठाचा मनसोक्त रस प्यावं. ऋतूही बदलते आणि दिवसही बदलतो, त्याचप्रमाणे दुःखासंगे सुखाचाही थोडा वाटा असतो.
तिला पटवण्यासाठी मला काय काय करावे लागले, पण तिच्या भावाला माहीत झाल्यावर ते मला खूप महागात पडले. मी अनेक कविता केल्या, मला त्यामध्ये अनेक आठवणी आल्या, पण काही मात्र तशाच मनात का बरं दडून राहिल्या? पावसात भिजायला मला खूप आवडतं. तुझ्या आठवणीत आलेल्या अश्रूंना गाळण्याला पाऊस हेच एकमेव कारण असतं. प्रेम करता आलं तर केलं पाहिजे, नाहीतर उगाच त्याच्या वाटेला नाही गेलं पाहिजे. जीवनात जगताना मोठी संकटं आली आई बाबा, तेव्हा तेव्हा मी तुमची नावं घेतली. नंतर माझ्या मनात खूप खंत वाटली, माझ्यावर आलेली संकटं मी तुमच्या नावे का लोटली? कमीपणा घेणारे लाचार असतात, पण जे खरं बोलून लोचा डोळ्यावर येतात ते कधी कधी नाही तर रोजच शाही राजेशाही थाटात जगतात. भावना का दडवून ठेवायच्या असं मी बऱ्याच जणांना विचारलं, पण त्यातील काही जणांना नेमकं भावना काय असतात तेच नाही समजलं. अशाच नवनवीन कविता व जोक ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Datta's creativity. धन्यवाद.